राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये मंत्री आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत काल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनच्या लाभार्थ्यांना वितरण पत्र आणि खात्यात पहिला हप्ता प्रदान करण्यात आला. नाशिक जिल्ह्यातही जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते लाभार्थ्यांना पत्राचं वितरण करण्यात आलं. नागपुरातही पत्र मिळालेल्या आणि पहिला हप्ता मिळालेल्या लाभार्थ्यांनी आनंद व्यक्त केला.
जवळपास अठ्ठावीस टक्के घरकुलं ही राज्यामधून नाशिक विभागाला मिळालेली आहेत आणि त्यातून नाशिक जिल्हा जो आहे हा जवळपास एक लाख सत्तावीस हजार एक एक लाख पंचवीस हजार सातशे सत्तावीस इतकी घरं फक्त आमच्या नाशिक जिल्ह्याला मंजूर झालेली आहेत. आणि नुसती मंजूर झालेली नाही तर यातली शहाण्णव सत्त्याण्णव टक्के घरं आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत. आणि म्हणून नाशिक जिल्हा हा महाराष्ट्रात एक नंबर आहे, नाशिक विभाग हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे आणि महाराष्ट्र हा देशामध्ये एक नंबर आहे.
आता घरकुल जर आलं चांगला पहिला टप्पा तर घराची सोय करायला थोडंसं चांगलंच होईल. हां, आणि मग सुरुवात जर झाल्यानंतर अजून दुसरा टप्पा येईल, दुसऱ्या टप्प्यावर अधिक आपली सोय पाहून शिन्या म्हणजे पैसे जसे येईन त्या टप्प्यानं त्या टप्प्यानुसार आपली सोय पाहायची. हं, आणि नंतर पण घरकुल हे करायचं आपलं घराला. नाही एवढा घ सरकारनं एवढी योजना दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
माझं घर माती गोट्याचं घर होतं सर. माझ्या घरात आम्ही ग्रामपंचायत अर्ज केला, माझा नंबर घरकुल आला. लाभ लाभार्थीचा माय आमचं घर आता उकलण्यात आम्ही सुरुवात केली. आम्हाला पहिला चेक पंधरा हजार मिळाले. आम्ही आनंदी आहे. सर्व आमचा परिवार सुखात गेला, कारण आम्हाला घरकुल मिळाल्यामुळे आम्हाला खूप आनंद आनंद झाला.